नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मोशी आवकाली शंभर क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अकोला अवकाली पंचवीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली बेचाळीस क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली सव्वीस क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली दहा क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे रुपये, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.